अंजली दमानिया ताई आपण चोवीस तासाच्या आत मागणी करत आहात की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी राजीनामा अंजली अंजलीताई अंजली, ताई, अंजली ताई। तुम्ही जो चोवीस तासामध्ये कथाकथित जे काही तुमच्याकडे काही पेपर्स आहेत अशा यानुसार मागणी करत आहात तर मग आज तुम्हाला सांगणं आहे की अंजलिताई आपण तातडीने चोवीस तासाच्या आत कोर्टामध्ये दाखल करावे विषय असा आहे अंजलिताई की तुम्ही सातत्याने येऊन जे काही माननीय दादांवर आरोप करत आहात त्याच्यासाठी तुम्ही आता राज्याचे सॉरी राज्याचे गृहमंत्री सॉरी देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा साहेबांची भेट घेणार आहात निश्चित निश्चित तुम्ही अमित साहेबांची शाह साहेबांची भेट घेत लोकशाहीच्या माध्यमातून घेऊ शकतात परंतु कारवाई जी काही होणार आहे ही मेहरबान कोर्टाचे जे पुरावे तिथे दाखवतात त्याच्यानुसारच तुमचं असं झालेलं आहे की मी हा कागद दाखवत आहे आणि हे कागद म्हणजे भक्कम पुरावा आहे आणि तुम्ही त्या ज्याच्यामध्ये आरोप करत आहात त्यांना तातडीने राजीनामा द्या त्यांना शिक्षा करा असे राजकीय हेतूने किंवा कुणाकडनं काहीतरी सुपारी घेतल्या उद्देशाने पुन्हा एकदा तुम्हाला सांगते माध्यमांसमोर तुम्ही आर्ग्युमेंट करण्यापेक्षा तुम्ही हे आर्ग्युमेंट तुम्ही हे तुमच्याकडनं जे तुम्हाला वाटतात भक्कम पुरावे भक्कळ पुरावे आहेत हे घेऊन तुम्ही कोर्टामध्ये दाखल करू शकता परंतु तुम्ही माननीय अजितदादांचा सातत्याने जो राजीनामा मागत आहात तर तो राजीनामा देण्याचं बंधन हे ना राज्य सरकारवर आहे ना माननीय अजितदादांवर आहे तुम्ही राज्यात देशाचे गृहमंत्री माननीय अमित शाह साहेबांकडे जरी गेला तरीही देशाचे पंतप्रधान साहेब असू द्या देशाचे गृहमंत्री साहेब असू द्या राज्याचे मुख्यमंत्री साहेब असू द्या राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब असू द्या हे संविधानानुसारच कायद्यानुसारच चालणार कोणीतरी येणार स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्त्या म्हणून हे माझ्याकडे भक्कम पुरावे आहेत म्हणून किंवा लोकशाहीनी स्वातंत्र्याने स्वातंत्र्याचा जो काय तुम्हाला अधिकार दिलेला आहे पण त्याचा जर गैरवापर होत असेल आणि त्याच्यावरनं जर तुम्ही आरोप माननीय अजितदादांवर करत असाल तर तुमच्या त्या आरोपाला कोणतीही व्हॅल्यू किंमत नाही त्याच्यामुळे माननीय अजितदादांनी याच्यामध्ये सांगितलेलं आहे कोणताही घोटाळा झालेला नाही कोणतंही बेकायदेशीर कृत्य माननीय उपमुख्यमंत्री हे खपून सुद्धा घेणार नाहीत आणि जर अशी कोणती कारवाई किंवा जे काही तुम्ही पुण्याचे कलेक्टर आहेत हे आहेत ते आहेत सांगत आहात त्याच्यामध्ये जर अनियमितता आढळली तर त्या कारवाईमध्ये कुठलाही कारवाई होऊ नये म्हणून हस्तक्षेप नसणार आणि तो नसतोच अजितदादांचा हे त्यांनी स्पष्ट केलेले आहे त्यामुळे आपण अंजलीताई जी काय मागणी करत आहात ती मागणी मला वाटतं उलट तुम्हीच चोवीस तासाच्या आत कोर्टामध्ये धाव घ्यावी आणि तुमच्याकडे तुम्ही केलेले आरोप हे पुराव्यानिशी सांगावे तरच तुम्हाला अधिकार आहे तुम्ही म्हणता म्हणून कोणीही राजीनामा देऊ शकणार नाही आम्ही त्यांना राजीनामा देऊ न देऊन देणार नाही हे आपण लक्षात घ्यावे